घरात घुसताच रेवतीने बघितलं की तिच्या घरातून काही लोक तिचा डिशवॉशर घेऊन निघाले आहेत. ती पळतच तिच्या सासूच्या सुमनताईंच्या जवळ आली आणि म्हणाली, सासूबाई, हे लोक माझा डिशवॉशर कुठे घेऊन निघाले आहेत? हे ऐकून तिची सासू म्हणाली, सुनबाई, आत्तापासून हे मशीन माझी मुलगी वापरणार आहे, कारण तिचं लहान बाळ आहे आणि तिला भांडी घासायला वेळ मिळत नाही. सासूचं बोलणं ऐकून रेवती लगेच म्हणाली, सासूबाई, मी पण नोकरी करते आणि माझा वेळ वाचवण्यासाठी मी ते मशीन खरेदी केले होतं, मग ते तुम्ही तुमच्या मुलीला कसे काय देऊ शकता? असं म्हणत रेवतीने जाऊन लगेच त्या माणसांना थांबवलं. ते बघून तिची सासू रागात म्हणाली, तू दुसरं नवीन खरेदी कर आणि हे तुझ्या नंदेला देऊन टाक. सासूचं बोलणं ऐकून रेवती रागाने लाल झाली. त्यानंतर तिने जे पाऊल उचललं ते बघून तर तिच्या सासूचे हातपाय थरथर कापायला लागले. सुमनताई देवळातून घरी येत होत्या. घरी येत असताना त्यांच्या सुनेचा रेवतीचा त्यांना फोन आला. रेवती म्हणाली, सासूबाई, आज मला ऑफिसमध्ये मीटिंग असल्यामुळे घरी यायला थोडा उशीर होईल. ते ऐकून तिची सासू रागात फणफणत म्हणाली, लात मारून सोडून दे ती नोकरी जे तुला घरी उशिरा सोडतात. अगं, घरात पण भरपूर कामं असतात, घरातली कामं अगोदर करायची असतात, ऑफिसची कामं काय नंतर पण करता येतात. सासूचं बोलणं पूर्ण ऐकून न घेताच रेवतीने फोन कट केला, कारण तिला माहीत होतं जर सासूचं पूर्ण बोलणं ऐकून तिनं घेतलं तर तिचंच डोकं खराब होणार, कारण सासूने बडबड करायला सुरुवात केली होती. सुमनताई घरी आल्या तेव्हा रात्रीचे 7 वाजले होते. घरात आल्यावर सोफ्यावर बसून त्यांनी बडबड करायला सुरुवात केली. तोपर्यंत त्यांचा मुलगा महेश पण ऑफिसमधून घरी आला. आईला रागात बडबड करताना बघून महेश म्हणाला, आई काय झालं, एवढी का चिडली आहेस आणि एकटीच कुणाशी एवढं बोलत आहेस? महेशकडे रागात बघत त्याची आई म्हणाली, भिंतीशी बोलत आहे, माझ्याशी बोलायला या घरात माणसे कुठे असतात? हे ऐकून महेश हसत म्हणाला, अगं आई काय झालं, रेवती आली नाही का अजून? सुमनताई परत तोंड वाकडं करत म्हणाल्या, तिचा फोन आला होता, तिला मीटिंग आहे, त्यामुळे ती आज पण घरी उशिरा येणार आहे. मग घरी आल्यावर ती उशिरा जेवण बनवते, त्यामुळे जेवायला पण उशीर होतो, त्यामुळे माझं पोट खराब होतं. आईचं बोलणं ऐकून महेश शांत बसला. त्याची आई एकटी बडबड करत बसली आणि म्हणाली, हो आता कशाला काय बोलशील, कारण मी तुझ्या बायकोबद्दल बोलत आहे ना. अरे मी तिला किती वेळा तरी सांगितलं आहे की ती फालतू नोकरी सोडून दे, माझा मुलगा कमवत आहे ना, पण त्या महाराणीला पैसा कमवून काय सिद्ध करायचं आहे काय माहीत.
रात्री 9 वाजता रेवती घरी आली. तिला घरात आलेले बघून तिची सासू रागात म्हणाली, सुनबाई, मी आत्ता तुला शेवटचं सांगते, ही नोकरी सोडून दे आणि नवीन नोकरी शोध, म्हणजे तू घरी वेळेवर येशील. सासूचं बोलणं ऐकून रेवती पर्स खाली ठेवून म्हणाली, सासूबाई, आज मीटिंगला हजर असणाऱ्यांना प्रमोशन मिळणार होतं, त्यामुळे मीटिंगला हजर राहणं गरजेचं होतं. सासूबाई, तुम्हाला ऑफिसमधल्या गोष्टी जर कळत नसतील तर तुम्ही त्यामध्ये बोलता कशाला? हे ऐकून तिची सासू रागाने लाल झाली आणि म्हणाली, हो, तू तर मला अडाणी भोपळा समजत आहेस ना, मला त्यातलं काय समजणार? रेवती सासूचं बोलणं ऐकून न घेता किचनमध्ये निघून गेली आणि लवकर लवकर जेवण तयार करायला लागली. अर्ध्या तासात तिनं सगळं जेवण बनवून तयार केलं आणि ताट वाढून सासूच्या समोर आणून ठेवलं. तिच्या सासूने लगेच घड्याळात बघितलं आणि फणफणत म्हणाली, दुनिया जेवण करून झोपायला निघाली असेल आणि आमच्या घरात आत्ता जेवणाची वेळ झाली आहे. असं कधीपर्यंत चालू राहणार आहे? अगं, मी म्हातारी झाली आहे, उशिरा जेवले की मला अन्न पचत नाही. सासूचं बोलणं ऐकून रेवती काही न बोलता मान खाली घालून किचनमध्ये निघून गेली. रेवतीला खूप राग आला होता, तरी पण तिने चपाती बनवली आणि ताट वाढून नवऱ्याला महेशला दिलं. स्वतः पण जेवण करायला लागली. जेवण करता करता नवऱ्याला म्हणाली, अहो, मी जाणून बुजून उशिरा घरी येत नाही ना? नोकरी पण मी तुमच्या मदत करण्यासाठीच करत आहे ना? एवढ्या उशिरा घरी कंटाळून आले तरी जेवण बनवलेच ना? पण सासूबाईंना तर काहीच चांगलं वाटत नाही, त्या मला समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाहीत. सासूबाई राधाताईंच्यासोबत या वेळेलाच जेवण करत होत्या ना? त्या स्वतःच्या मुलीसोबत रात्री 12 वाजता पण जेवत होत्या. पण आता माझ्या नोकरीमुळे जरा उशीर झाला की त्यांचं पोट खराब व्हायला सुरुवात होतं. सासूबाईंना असं वाटतं की मी नोकरी सोडून फक्त घरातली कामं करावीत, पण खरं तर हे आहे की मी नोकरी सोडून घरातली कामं केली तरी त्या कधीच खुश राहणार नाहीत. रेवतीने तिच्या मनातला सगळा राग नवऱ्याच्या समोर काढत होती. बायकोचं बोलणं ऐकून महेश म्हणाला, रेवती शांत हो. हे बघ रेवती, आता आईचं वय झालं आहे, त्यामुळे तिला तर आपण सुधारू शकत नाही. ती तुला कधीच तिची मुलगी समजणार नाही, हे कायम लक्षात ठेव. त्यामुळे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. रेवती म्हणाली, अहो हे सगळं मला माहीत आहे, म्हणून तर मी गप्प आहे. तिची सासू किचनमध्ये काही कामासाठी गेल्या होत्या. बाहेर आल्यावर म्हणाल्या, सोनबाई, बेसिनमध्ये खरकटी भांडी तशीच साठली आहेत. खरकटी भांडी घासायची ठेवून झोपायला जाऊ नकोस. काल रात्री पण तू भांडी न घासता तशीच झोपली होतीस आणि सकाळी उठून घासलीस. अशी रात्रीची खरकटी भांडी ठेवल्याने घरात दारिद्र्य येते. सासूचं बोलणं ऐकून रेवतीने रागात नवऱ्याकडे बघितलं आणि हळू आवाजात म्हणाली, स्वतः तर दिवसभर नुसते आराम करत बसलेले असतात, मग घरातली थोडीशी कामं केली तर काय बिघडेल का? म्हातारपणात जास्त आराम केलेला पण चांगला नसतो.
बायकोचं बोलणं ऐकून महेश त्याच्या आईला म्हणाला, आई आपण एक काम करू, तू घरातल्या कामात रेवतीला मदत करत जा किंवा मग आपण घरातलं काम करायला एक बाई ठेवूया, म्हणजे ती घरातली कामं करत जाईल. हे ऐकून त्याच्या आईला खूप राग आला. त्या रागात म्हणाल्या, अरे वा, म्हणजे ही महाराणी रोज खरकटी भांडी तशीच ठेवून झोपून जाईल. दुसऱ्या दिवशी कामवाली तर आई यायची नाही, मग रात्रीची भांडी मलाच घासायला लागतील. माझ्या घरात सगळं आवडणार नाही. आपल्या घरातली कामं आपण स्वतः करायला हवी, कामवालीच्या भरोशावर नाही. रेवती रागात सासूला म्हणाली, सासूबाई हे घर तुमचं पण आहे, विसरलं का तुम्ही? तिची सासू तिच्याकडे बघत म्हणाली, सुनबाई नक्की बोलायचं काय आहे? आता काय तुम्हाला घरातली कामं करायला सांगणार आहेस का? बघितलंस का महेश, आता सून घरात असताना पण घरातली कामं मला करायला लागतील. रेवती रागात ताट आपटत सासूला म्हणाली, तुमचा मुलगा कमवत असताना पण मला नोकरी करायला लागत आहे, याचा विचार कधी तुम्ही केला आहे का? हे ऐकून तिची सासू म्हणाली, तुला नोकरी करायची काय गरज आहे, उद्याच सोडून दे. माझ्या मुलामध्ये एवढी हिंमत आहे की तो तुला घरात बसून खायला घालेल. रेवतीला पण खूप राग आला होता. ती म्हणाली, सासूबाई तुम्हाला माहीत आहे मी नोकरी का करत होते, तुमचा आणि तुमच्या मुलीचा खर्च उचलण्यासाठी. कारण तुम्ही तुमच्या मुलीला रोज काही ना काही उचलून देत असता, ते माझ्या नवऱ्याच्या खिशाला झेपत नव्हतं. तुमच्या मुलीला सोन्याचा दागिना देण्यासाठी माझ्या नवऱ्याला कर्ज काढायला लावले. सुमनताई सुनेच्या या प्रश्नाची उत्तरं देऊ शकल्या नाहीत आणि पाय आपटत त्यांच्या खोलीत निघून गेल्या. रेवती नवऱ्याकडे बघत म्हणाली, या गोष्टीचा काहीतरी निकाल लावायला पाहिजे. मी हे रोज रोज सहन करणार नाही. रोज काम करून कंटाळून घरून येऊन मला भांडी घासायला जमणार नाहीत आणि सकाळी उठून केली तर पण खूप थकवा येतो. कामवाली तर लावायला हवी, पण तिला महिन्याचा पगार देण्यापेक्षा भांडी घासायचं मशीन विकत घेऊया, कारण सासूबाईंना कामवाली लावलेली आवडणार नाही. हे ऐकून महेश म्हणाला, जर आईला त्या मशीनमधली घासलेली भांडी आवडली नाहीत तर? रेवती रागात म्हणाली, सासूबाईंना कुठे ना कुठे ॲडजस्ट करायला लागणार आहे. एकदा मशीन आणली की मग त्या काही बोलू शकणार नाहीत. सुट्टी दिवशी जाऊन रेवती आणि महेशने मशीन पसंत केली आणि घरी घेऊन आले. घरी आल्यावर सुनेच्या हातात मिठाईचा बॉक्स बघून तिच्या सासूला समजलं होतं की काहीतरी आनंदाची बातमी असणार. रेवती असं सासूकडे बघत म्हणाली, सासूबाई थोडा वेळ वाट बघा, मग तुम्हाला स्वतःच समजेल.
काही वेळाने मशीन घरात आलं. ते बघून तिची सासू त्या दोघांकडे रागात बघायला लागल्या आणि म्हणाल्या, ही कशाची मशीन मागवली आहे? महेश हसत आईला म्हणाला, आई, आता घरात कामवाली लावायची गरज नाही आणि नाही कोणाला भांडी घासायला लागतील. एकूण त्याची आई हैराण झाली. रेवती म्हणाली, सासूबाई, हे भांडी धुण्याचं मशीन आहे. जेवण झाल्यानंतर भांडी यात ठेवायची. हे मशीन भांडी घासून स्वच्छ करून ठेवतं. आता तर सासूचा राग आभाळाला जाऊन टेकला होता. त्या महेशला म्हणाल्या, अशी तुझी कुठली लॉटरी लागली आहे जे हे मशीन विकत घेऊन आला आहेस? अरे, हे तर मोठ्या घरचे चोचले आहेत. यामुळे सुनबाई अजूनच कामचुकार होईल. कळत कसं नाही तुला? एकूण रेवतीला सासूचा खूप राग आला. ती रागात म्हणाली, सासूबाई, यात कामचुकारपणा कुठून आला? माझा वेळ वाचावा म्हणून मी हे मशीन माझ्या पगारातून खरेदी केलं आहे. हे ऐकून तिची सासू म्हणाली, तुझे पैसे आहेत म्हणून तू तुझा आराम बघत आहेस. शब्दाने शब्द वाढू नये म्हणून महेशने डोळ्यांनी रेवतीला खुणावलं. तशी रेवती शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली. मशीन घेऊन आठवडा झाला. सुमनताईंना पण ते मशीन आवडायला लागलं. त्यांनी मुलाकडून ते कसं चालवायचं शिकवून घेतलं आणि म्हणाल्या, आजकाल या मशीनमुळे माणसं आळशी झाली आहेत. माणसं नुसती बसून खात असतात आणि वजन वाढवत असतात. हे ऐकून महेश म्हणाला, आई, हे नोकरी करणाऱ्या लोकांसाठी वरदान आहे. दुसऱ्या दिवशी रविवार होता. सुमनताई त्यांच्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, उद्या तुझी नणंद तिच्या नवऱ्यासोबत आपल्या घरी येणार आहे. त्यामुळे दुपारच्या जेवणाची तयारी छान कर. रेवती रागात हळू आवाजात बडबडत म्हणाली, हो, बाकी सगळ्यांच्यासाठी सुट्टीचा दिवस असतो, फक्त आमच्यासाठी नसतो. सगळे सुट्टीला फिरायला जातात, मजा मस्ती करतात, आराम करतात आणि मी एकटीच आहे जिच्यासाठी सुट्टीच नाही. तिची सासू म्हणाली, सुनबाई, तू हे कुणाला ऐकवत आहेस? माझी मुलगी तर कधी कधीच माहेरी येते आणि जेव्हा कधी ती येते तेव्हा तुझं तोंड बघावं तर वाकडं झालेलं असतं. खबरदार असं काही केलंस तर. उद्या छान नाश्ता आणि चवदार जेवण तयार करून ठेव. उद्या जावई बापू पण येणार आहेत. रेवती खोलीत गेली आणि नवऱ्याला म्हणाली, मी तर उद्या निवांत उशिरापर्यंत झोपण्याचा प्लॅन बनवला होता, पण सासूबाईंनी अगोदरच फरमान सोडला आहे. आता उद्या मला उशिरापर्यंत झोपता येणार नाही. महेश हे ऐकून हसायला लागला आणि म्हणाला, ताई तर संध्याकाळपर्यंत तिच्या घरी परत जाईल, तू काळजी करू नकोस. मग आपण नंतर बाहेर फिरायला जाऊ.
रेवती म्हणाली, तुम्ही हे सगळं माझं मन शांत करण्यासाठी बोलत आहात, पण बरोबर तुमच्या आई आपल्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरवतात. शेवटी आपल्याला घरातच बसावं लागतं. महेश रेवतीचा हात पकडून म्हणाला, अगं रेवती, उद्या असं मी होऊ देणार नाही. आपण उद्या नक्की बाहेर फिरायला जाऊ. दुसऱ्या दिवशी रेवती सकाळी 7 वाजता उठून आवरून नाश्त्याची तयारी करायला लागली. सकाळी 10 वाजता तिची नणंद घरी आली. घरी आल्या आल्या तिची आई मुलीला म्हणाली, चल राधा, तुला भांडी घासायची मशीन दाखवते, ज्याबद्दल मी तुला फोनवर सांगितलं होतं. स्वाती तिच्या आईसोबत किचनमध्ये गेली. तिच्या मागे मागे तिचा नवरा पण गेला. मशीन बघून स्वाती हैराण झाली आणि म्हणाली, आई, ही तर खूप महाग दिसत आहे. दादा वहिनीला चांगला पगार मिळत आहे. हे ऐकून तिची आई हसून म्हणाली, माझा मुलगा घरातल्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतो. कामवालीवर अवलंबून राहण्यापेक्षा त्याने मशीन विकत घेतली. त्यामुळे आता रसोनबाईला रात्री भांडी घासायला लागत नाहीत. हे ऐकून स्वाती तिच्या वहिनीवर जळायला लागली. स्वाती म्हणाली, आई, वहिनी तर कामवाली पण लावू शकत होती, मग हे मशीन कशाला विकत घेतलं? मलाच बघ, मला या वस्तूची किती गरज आहे. माझे लहान बाळ आहे, मला काम करून देत नाही, पण आमची लायकी नाही असलं मशीन विकत घेण्याची. तेवढे स्वातीचा नवरा म्हणाला, अगं स्वाती, तू काळजी कशाला करतेस, मी पण तुला लवकरच असले मशीन आणून देतो. स्वाती तोंड वाकडं करत म्हणाली, तुम्ही प्रत्येक वेळी सारखं बोलायचं म्हणून बोलत आहात, तुम्ही तर राहूच द्या. तिची आई म्हणाली, स्वाती तू काळजी करू नकोस, मी तुला हे मशीन पाठवून देते. सासूचं बोलणं ऐकून रेवतीच्या मनातला राग उसळायला लागला. तिची सासू प्रत्येक वेळी असंच करत असायची. मागच्या वेळी तिने नवीन मिक्सर घेतला होता, तेव्हा पण तो स्वातीला आवडला म्हणून तिच्या आईने महेशच्या मागे भुनभुन चालू करून मुलीला नवीन मिक्सर घेऊन द्यायला लावला. स्वाती प्रत्येक वेळी बेशरम होऊन सगळं मागत असायची. मग आईमुळे महेशला तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला लागत असायच्या. पण आता हे मशीन खूप महाग होतं आणि तिची ही इच्छा पूर्ण करणं महेश आणि रेवतीच्या आवाक्याच्या बाहेरचं होतं. रेवती विचार करायला लागली की स्वातीताई प्रत्येक वेळीसारखंच आत्ता पण करत आहेत. स्वाती दुपारनंतर तिच्या सासरी परत गेली, पण त्यानंतर लगेच सुमनताईंनी मुलाला जवळ बसवले आणि म्हणाल्या, हे बघ महेश, तुझ्या बहिणीला पण अशाच मशीनीची खूप गरज आहे, कारण तिचं बाळ अजून लहान आहे, ते तिला काम करून देत नाही. जावईबापूची कामवाली लावायची लायकी नाही, त्यामुळे तू असं कर, तू अशीच नवीन मशीन खरेदी करून बहिणीला गिफ्ट म्हणून दे.
आईचं बोलणं ऐकून महेशला धक्काच बसला. तो म्हणाला, आई, अशी दुसरी मशीन विकत घ्यायची म्हणजे तुला काही चेष्टा वाटली का? माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. ही मशीन मी एकट्याने विकत घेतली नाही, ती घ्यायला रेवतीने सुद्धा मदत केली आहे. त्याची आई डोळ्यात पाणी आणून म्हणाली, माझ्या मुलीचं काय नशीब आहे, तिच्या माहेरी कुठल्याच गोष्टीची काहीच कमी नाही आणि सासरी काही सुखसुविधा नाहीत. मी माझ्या मुलीला कशी राजकुमारीसारखी ठेवली होती, पण आता सासरी कसले दिवस बघायला लागत आहेत. एक भाऊ आहे, तो पण तिच्यासाठी काहीच करू शकत नाही. रेवती रागात तिच्या सासूला म्हणाली, सासूबाई, हे सगळं बोलून दाखवायची काहीच गरज नाही आणि परत हे मशीन खरेदी करणं आमच्या पण आवाक्याच्या बाहेरचं आहे. असं म्हणून रेवती तिच्या खोलीत निघून गेली आणि महेश पण उठून काही न बोलता निघून गेला. दोघं असं उठून गेलेली बघून सुमनताईचा राग अजूनच वाढला. त्या स्वतःलाच म्हणाल्या, या घरात माझी काडीचीही किंमत नाही, माझे बोलण्याचे काहीच महत्त्व नाही, पण मी पण हे मशीन माझ्या मुलीच्या घरी पोहोचवून राहिल्याशिवाय गप्प बसणार नाही. सुमनताई आता त्या दोघांच्या समोर गप्प बसत असायच्या. त्या दोघांना माहीत होतं ते अशा का करत आहेत, पण त्यांना विचारून शांत बसलेलं मऊ त्यांना उठवायचं नव्हतं. एक दिवस रेवती ऑफिसवरून घरी लवकर परत आली. घरात गेल्यावर तिचे डोळे मोठे झाले. तिने बघितले की काही लोक तिचे भांडी घासायचं मशीन घरातून बाहेर काढत होते. त्यांना बघून ती घाबरली आणि म्हणाली, अहो, हे मशीन कुठे घेऊन निघाला आहात आणि कुणाला विचारून? जेव्हा रेवती रस्ता अडवून उभी राहिली तेव्हा त्या दोघांनी मशीन खाली ठेवलं आणि म्हणाले, मॅडम, आमचा रस्ता सोडा, बाहेर गाडी उभी आहे, आम्हाला हे मशीन घेऊन जायचं पैसे मिळाले आहेत. हे ऐकून रेवती हादरली. तिने त्या लोकांना 5 मिनिट थांबायला सांगितलं आणि सरळ सासूच्या खोलीत जाऊन सासूकडे बघून म्हणाली, सासूबाई, हे सगळं काय चाललं आहे? मशीनमध्ये काही बिघडलं आहे का? हे ऐकून सुमनताई म्हणाल्या, आता हे मशीन माझी मुलगी वापरणार आहे, तिचं लहान बाळ आहे, त्यामुळे तिला भांडी घासायला वेळ मिळत नाही. रेवती लगेच म्हणाली, सासूबाई, मी पण नोकरी करते, मला पण वेळ मिळत नाही. माझा वेळ वाचवण्यासाठी मी हे खरेदी केलं होतं. तुम्ही असं कसं तुमच्या मुलीला देऊन टाकू शकता? रेवतीने बाहेर जाऊन त्या माणसांना थांबवलं. ते बघून तिची सासू रागात म्हणाली, सुनबाई, तू हे काय करत आहेस? तू नवीन खरेदी कर आणि हे जुनं तुझ्या नंदेला देऊन टाक. सासूचं बोलणं ऐकून रेवती रागाने लाल झाली आणि म्हणाली, सासूबाई, तुमच्या मुलीचं पोट माहेरातून घेऊन गेल्याशिवाय भरत नाही का? एवढं मोठं महाग मशीन तुम्ही उचलून तुमच्या मुलीला देत आहात? सासूबाई, ही काय चेष्टा करायची गोष्ट आहे का? जर ताईंची खरेदी करायची लायकी नाही तर त्या आमच्या प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवून बसणार का?
रेवतीने त्या दोघांना मशीन आत ठेवायला सांगून जायला सांगितलं. तिची सासू म्हणाली, तुझी एकुलती एक नणंद आहे, तू तिच्यासाठी एवढं पण करू शकत नाहीस का? तू तर स्वतः कमवत आहेस, तू दुसरी पण विकत घेऊ शकतेस. हे ऐकून रेवती म्हणाली, सासूबाई पैसे आहेत पण ते तुमच्या मुलीवर उधळण्यासाठी अजिबात नाहीत. आजपर्यंत माहीत नाही तुमच्या मुलीने इथून काय काय घेऊन गेली असेल. मी काही नवीन घेतलं की लगेच तुमच्या मुलीला पण हवं असतं. अहो सासूबाई, हे घर आहे, कुठली धर्मशाळा नाही आणि नाही आम्ही इथे कुणाला फुकट वाटण्याचा ठेका घेतला आहे. तुमच्या मुलीला माहीत आहे का मी आणि तिचा दादा ऑफिसमध्ये दिवसभर किती मेहनत करत असतो? आम्हाला पण आमच्या भविष्यासाठी पैसे वाचवून ठेवायला हवे आहेत. शेवटी कधीपर्यंत तुमची मुलगी माहेरातून घेऊन जाणार? तिच्यापेक्षा या मशीनची गरज मला जास्त आहे, कारण मला घरात काम करायला वेळ मिळत नाही. तुमची मुलगी दिवसभर घरातच असते, तरी पण तिला भांडी घासायला वेळ मिळत नाही. मला तर तुम्ही सारखं बोलत असता की तुम्ही तुमच्या काळात 4 वेळा भांडी घासत होता. मग ही गोष्ट तुम्ही तुमच्या मुलीला सांगितली नाहीत का? जरा तिला पण तुमचे अनुभव सांगत जा. तुमचे अनुभव फक्त सुनेला सांगण्यासाठीच आहेत का? आज ज्या पद्धतीने रेवती तिच्या सासूला बोलत होती ते ऐकून तिच्या सासूच्या तोंडाला कुलूप लागलं होतं आणि तिची सासू शांत बसून सगळं ऐकत होती. शेवटी रागात रेवती म्हणाली, जर तुमच्या मुलीला मशीन हवं असेल तर तिला म्हणावं जाऊन नोकरी कर, जशी मी करते, नाहीतर जेवढं अंथरूण आहे तेवढेच पाय पसर म्हणावं. रेवतीचं शेवटचं वाक्य तर तिच्या सासूच्या मनाला आतपर्यंत टोचत गेलं. आता त्यांना वाटायला लागलं की त्यांची सून रेवती अगदी बरोबर बोलत आहे. जेवढं आपलं अंथरूण आहे तेवढेच पाय पसरायला पाहिजेत. त्यांनी लगेच त्यांच्या मुलीला फोन केला आणि म्हणाल्या, स्वाती, मला तुला हेच सांगायचं आहे की जेवढी जावयांची लायकी आहे तेवढ्यातच तू राहायला शिक, नाहीतर स्वतः कमवायला सुरुवात कर. शेवटी तुझा भाऊ तरी तुला कुठपर्यंत पुरणार आहे? आता त्याचं कुटुंब पण वाढणार आहे, त्याच्या भविष्यासाठी त्याला पण काहीतरी साठवून ठेवायला पाहिजे. आईचं बोलणं ऐकून स्वाती ऐकतच राहिली. तिला कळतच नव्हतं की आज तिच्या आईचं बोलणं एवढं कसं काय बदललं होतं. तिच्या आईने फोन ठेवला आणि त्यांच्या खोलीत निघून गेल्या. रेवती किचनमध्ये चहा बनवायला गेली. तिने त्या दोघींचं सगळं बोलणं ऐकलं होतं. रेवती विचार करायला लागली की जर आज मी वेळेवर घरी आले नसते तर ही मशीन पण ताईंच्या घरी पोहोचली असती. पण आज मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नाही की सासूबाईंनी मी बोलल्यानंतर ताईने एवढं झणझणीत उत्तर कसं काय दिलं. रेवतीला कळून चुकलं होतं की कधी कधी काम काढून घेण्यासाठी बोट वाकडं करायलाच लागतं. आज ती जे काही बोलली होती ते सरळ तिच्या सासूच्या मनाला जाऊन लागलं होतं आणि त्यात तिचाच फायदा होता. त्या दिवसानंतर तिच्या सासूने तिला टोमणे मारायचे बंद केले.
त्यांच्यात आलेला हा बदल बघून महेश पण हैराण झाला होता. रेवती पण आता आनंदी राहायला लागली होती. आज रेवतीने उचललेल्या एका पावलामुळे तिच्या सासूमध्ये खूप मोठा बदल घडला होता. आज तिच्या सासूला सुनेची मेहनत, तिचे कष्ट दिसायला लागले होते.